नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण देवपूजा करताना सर्वात आधी दिवा लावतो, कारण देवपूजा ही अपूर्ण आहे. जर आपण दिवा लावला नाही तर आपण जी काही पूजा करतो ती सर्व पूजा आपल्या भगवंतापर्यंत पोहोचण्याचे कार्य हे दिव्यामार्फत होत असते. म्हणून देवपूजा करण्यापूर्वी सर्वात आधी दिवा लावावा. आज आपण दिवा लावण्याचे विशेष असे नियम जाणून घेणार आहोत. तेलाचा, तुपाचा दिवा केव्हा आणि कसा लावावा, दिवा अशा पद्धतीने लावावा त्यामुळे आपल्याला यशाची प्राप्ती होईल. तसेच कुबेर निरंजन दिवा आपण कसा व कुठे लावावा हे आपण आज जाणून घेणार आहोत. या दिव्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्त होईल. घरात दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. दिवा लावण्यापूर्वी घरात काही गोष्टीकडे आपण लक्ष देणे आवश्यक आहे. आपण दिवा लावताना तो स्वच्छ घासून आणि पुसून मगच लावावा. दिवा हा कधीही तुटलेला, फुटलेला तसेच तेल गळणारा असू नये. काही घरात दिव्यावरून तेल ओघळत असते आणि आपण तोच दिवा सतत लावत असतो. अशामुळे देव आपल्यावर कधीच प्रसन्न होणार नाहीत, कारण जिथे स्वच्छता असते अशाच ठिकाणी भगवंताचा वास असतो. म्हणून दोन दिवे ठेवावेत आणि तो आपण घासून पुसून घ्यावा. काही घरात तुपाचा तर काहींच्या घरात तेलाचा दिवा लावला जातो, तर काही घरांमध्ये दोन्ही प्रकारचे दिवे लावले जातात. काही घरात दिवा हा सुख समृद्धीसाठी लावतात, तर काही ठिकाणी घरातील अडचणी दूर व्हाव्यात म्हणून हा दिवा लावला जातो. ज्यांच्याकडे गाईचे शुद्ध तूप असेल त्यांनी दररोज शुद्ध तुपाचा दिवा नक्की लावावा. परंतु आजकाल सर्वत्र तुपात भेसळ असल्याने प्रत्येकजण तेलाचा दिवा लावणे पसंत करतात. ज्या व्यक्तीच्या घरी गाईचे तूप काढले जाते त्यांनी असा दिवा अवश्य लावावा, यामुळे अनेक फायदे होतात. तुपाचा व तेलाचा दिवा असे दोन प्रकारचे दिवे लावले जातात. दिव्याची वात देखील कोणत्या दिशेला पाहिजे हे देखील माहिती असणं महत्त्वाचं असतं. आपले देवघर हे नेहमी ईशान्य दिशेला असावे. आपण देवघरात दिवा लावतो त्यावेळी दिव्याची वाट ही पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावी. दक्षिण किंवा उत्तर दिशेला कधीही वात असू नये. आणखीन एक गोष्ट म्हणजे आपण एकत्रितपणे तेल किंवा तूप असा दिवा कधीही लावू नये. जर तुम्ही तेलाचा दिवा लावत असाल तर त्यासाठी तुम्ही तूप वापरू नये. नोकरीमध्ये अडचणी असतील किंवा तुमच्या काही इच्छा पूर्ण होत नसतील तर आपण दररोज शुद्ध तुपाचा दिवा लावावा. मात्र त्यातील वात जी आपण लावत आहोत ती लाल रंगाची असावी. श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मीच्या फोटोसमोर असा दिवा लावावा, यामुळे सर्व इच्छा पूर्ण होतात तसेच धनलाभ देखील होत असतो.
जर तुमच्या घरावर कोणते मोठे संकट आले असेल किंवा तुम्हाला कशाची भीती वाटत असेल तर अशा वेळी आपण हनुमानासमोर दररोज लाल रंगाच्या वातीने चमेलीच्या तेलाचा तीनमुखी दिवा लावावा. यामुळे आपल्यावर हनुमानजीची कृपा होते व आपली भीती कष्ट दूर होतात. हा उपाय तुम्ही हनुमानांना प्रसन्न करण्यासाठी सुद्धा करू शकता. तेलाचा दिवा आपण लावत असाल तर आपण राईचे तेल किंवा तिळाच्या तेलाचा वापर करावा. यामुळे आपल्याला शुभ फळ प्राप्त होते. आपण दररोज दिवा लावतो, मात्र लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि कुबेर निरंजन दिवा लावावा. हा दिवा थोडा बसका व गोल असतो. याला पुढे चोचीसारखा शेप दिलेला असतो. हा दिवा आपण तेलाचा किंवा तुपाचा कोणत्याही प्रकारचा लावू शकतो. दिवा लावल्यानंतर आपण त्यात एखादी लवंग किंवा तांदूळ किंवा फुलाची एखादी पाकळी यापैकी आपण कोणतीही एखादी वस्तू यामध्ये टाकावी. काहीही न टाकता आपण हा दिवा लावू नये. असा दिवा लावल्याने आपल्याला धनप्राप्तीची प्राप्ती होते. हा दिवा लावताना आपण तो डायरेक्ट जमिनीवर ठेवू नयेत. याआधी त्यावर आपण थोडेसे तांदूळ टाकावेत, मग आपण दिवा लावावा. हा दिवा धनप्राप्ती करून देणारा आहे, त्यामुळे देवी लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहते.